तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता मच्छी मारायला आलो दर्यावर आज. तर बघा आज पाऊस भरपूर होता दिवसभर आणि आता संध्याकाळी 3च्या टायमिंगला पाऊस जरा कमी झाला आहे, तर मच्छी मारायला आलो आम्ही लोक. तर बघू शकता इकडे हा मारतोय मच्छी. आणि बघा इकडे ह्या साईडला बघा, या पुढे साईडला पुढच्या साईडला बघा हे बांधलं आहे. हा जो इकडनं रस्ता जातो तो डायरेक्ट तिथे जातो, मरीन लाईनला खाली जातो. इकडे या साईडला हँगिंग गार्डन आहे, हा गार्डन आहे आपला PDB. बघू शकता मच्छी लागले, काकांना मच्छी लागले बघा, मस्त. पहिलीच मच्छी लागली काकांना. इकडे पण मच्छी चालू आहे मारायला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा आज दिवसभर पूर्ण पाऊस होता आणि आता 3 वाजता पाऊस कमी झाला आहे. तर बघा इकडं पहिले तर एक मच्छी लागली आम्हाला आणि बघा इकडं मारायची सुरुवात करताय. अजून आताच तर आलो जरा जस्ट. हे बघा दुसरा सौरभ येतोय, हा बघा चालतोय
आवाज नाही येत.
सौरभ येतोय इकडनं. आता लास्टला आम्ही आलोय पहिलेच. तर बघू पुढे आता मच्छी लागते की नाही आपल्याला. इकडं काका मारतात मच्छी मारतात, यांना पण एक लागले.
तर बघू किती टाईम लागतो आता, कसा काय किती मच्छी भेटते आपल्याला. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे समजेल काय मारतात. जेव्हा ही लोकेशन कुठं आहे बघा, हे PDP garden आहे, ॲग्री गार्डनच्या साईडला आहे. तिकडे चालला का प्रियदर्शनी पार्क आहे म्हणून असा <clears throat> Priyadarshini park बोलला का बघा हा PDP म्हणून गार्डन येतो हा. तर इकडे येऊ, इकडेच बघा पुढं आला का बघा पूर्ण समुद्र लागतो हा पूर्ण, हा या समुद्र या साईडला. तर येऊ शकता इकडे. सगळे लोक विचारतात लोकेशन कुठे आहे, लोकेशन कुठे आहे. तर बघा हा इकडे आहे, मलबार हिल साईडला आहे. पुढं बघू आता मच्छी किती लागते काय. नवीन आलेत फिशर्स आलेत नवीन. <laughs> आता बघू हे काय करतात. हे पण आमच्या साईडचे आहेत, दापोलीचे, रत्नागिरी दापोलीमधले आहेत. फेमस आहे ते मच्छीमार म्हटलं बोटे व्हिडिओवर म्हटलं जातात आतमध्ये. आता पाऊस कमी आहे म्हणून आता इकडंच किनाऱ्यावर मारणार मच्छी. शिंगाडा शिंगाडा काढला, एक अर्धा तासाने शिंगाडा भेटलाय, मच्छी लागतच नाही. भेटला शिंगाडा.
केली घेऊन येते.
का?
हे बघा, पहिला आवाज द्यायचा.
काय आता एक गर्लफ्रेंड गेला गेला तर.
असं अजून लाग रे, खिली टाक.
बस एवढे.